नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुमचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे अक्षय तृतीया. या दिवशी खूप महत्त्वाचे काम करायचे आहे. अगदी सोपे काम आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आज अक्षय तृतीयाच्या दिवशी या झाडाला स्पर्श करून घरी या. घरात इतका पैसा येईल की कुठे ठेवू कळणार नाही. एका रात्रीत करोडपती बनाल. नशीब बदलेल. घरात इतका पैसा येईल तो सांभाळताही येणार नाही आणि आयुष्य बदलेल. फक्त एक काम करायचं आहे, ह्या एका झाडाला स्पर्श करून यायचं आहे. झाड कोणतं आहे आणि काय करायचं, कोणत्या वेळेमध्ये स्पर्श करायचा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. नक्की करून बघा. स्वतः रावणाने सांगितले आहे, योग्य वेळी, योग्य मुहूर्तावर आणि योग्य पद्धतीने आज अक्षय तृतीयाच्या दिवशी या झाडाला जर स्पर्श करून आलात तर गरिबी, दुःख, संकट, अडचणी सर्व काही समाप्त होईल. आपले नशीब उजळेल, जन्मजन्मीची गरिबी दूर होईल. जिथे जाल तिथे तुमच्या मागे संपत्ती येतच राहील. लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये नांदेल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी झाडे सांगणार आहे ज्या झाडांना स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल. माता लक्ष्मीची या प्रकारे तुमच्यावर कृपा होईल की तुम्ही धनवान बनाल. आता या व्हिडिओमध्ये सांगितलेली जी झाडे आहेत ती जर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी स्पर्श केले तर तुमची गरिबी दूर होईल, तुमचे आयुष्य बदलून जाईल. मग आजच तुम्ही अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर मी सांगणार आहे त्या झाडांना स्पर्श करायचा आहे. अनुसार अनेक झाडांना देववृक्ष मानले आहे, ते अत्यंत शुभ मानले गेले आहे. निसर्गात असलेली अशी झाडे जी आपल्या आयुष्यात असलेल्या अडचणी दूर करते. झाडाझुडपांची फक्त पूजाच नाही तर आयुर्वेदामध्ये त्या झाडांचा उपयोग औषधासाठी देखील केला जातो. अनेक प्रकारच्या आजारावर याचे उपचार होते आणि वेदपुराणामध्ये देखील अनेक झाडांचा उल्लेख आहे. माता लक्ष्मीचे अनेक स्वरूप आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमचे सर्व दोष निवारण होते, गरिबी निघून जाते, नजर दोष असेल तर तो देखील दूर होतो आणि पितृदोष देखील दूर होतो. हिंदू धर्मानुसार अक्षय तृतीयाचा हा सण वैशाख शुक्ल तृतीयेला साजरा केला जातो.
अक्षय तृतीयाचे महत्त्व खूप खास आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने याचे विशेष महत्त्व असून या दिवशी विष्णूंनी परशुरामांचा अवतार घेतला होता असे सांगण्यात आलेले आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी युधिष्ठिराला श्रीकृष्णाने अक्षय पात्र दिले होते, ज्यामधून कधीही अन्न संपत नव्हते आणि याच पात्रातून युधिष्ठिर गरजू लोकांना भोजन द्यायचे. म्हणूनच अक्षय तृतीयाच्या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व आहे. याच दिवशी गंगेचे पृथ्वीवरती आगमन झाले होते असे देखील सांगण्यात आलेले आहे. त्यामुळेच हा मुहूर्त खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळेच या दिवशी या झाडांना स्पर्श केल्याने देखील आपल्या आयुष्यात बदल घडणार आहेत. त्यामुळे या झाडांना नक्कीच स्पर्श करून या झाडाझुडपांना तुम्ही स्पर्श केल्याने तुमचं नशीब चमकू लागेल. मध्ये अनेक औषधी सापडतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला वृक्षाचा राजा म्हटलं जातं, कारण पिंपळाचं आयुष्य हे सर्वात जास्त असतं. मी तुम्हाला त्या दिवशी स्पर्श करायच्या झाडांचं महत्त्व सांगणार आहे. त्यामुळे कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र नक्की लिहा. धर्मशास्त्रामध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी असतात. जर तुम्ही या वृक्षाला स्पर्श केला तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. याचा प्रभाव लाखपटीने जास्त असतो. ते देवी स्वरूप झाडांना स्पर्श करता तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, वेदना, दारिद्र्य नष्ट होते. तुमच्या आयुष्यातील मोठ्या समस्या नष्ट होतात. कालसर्प दोष दूर होतो, मंगळ दोष देखील नष्ट होतो, शनी दोष, राहू दोष, सर्व दोष हे नाहीसे होतात. वृक्ष आहे तो आहे बेलाचे झाड. झाड हे माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झाले आहे. पुराणानुसार जी माता पार्वती आहे दुर्गेच्या स्वरूपात आहे. म्हटले जाते की जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. त्याच्या फांदीमध्ये पार्वती आणि खोडात विष्णू आणि संपूर्ण भागांमध्ये भगवान महादेव वास करतात. संध्याकाळी शिवमंदिराजवळ किंवा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाला तुम्ही जर तुपाचा दिवा लावलात, व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. नंतर या झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतरचे दुसरे झाड आहे ते म्हणजे झाड. शमीचं झाड हे जगदंबेचं स्वरूप मानलं गेलं आहे. स्वतः जगदंबेचे स्वरूप आहे. वर साक्षात जगदंबा वास करते. आणि कोणतीही व्यक्ती जर या अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळी या झाडाखाली धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावेल, त्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. शमीच्या झाडाच्या मुळाशी टाकल्यास व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होते. लोक खूप दिवसापासून आजारी आहे, ज्यांच्या घरी कोणी आजारी असेल त्यांच्या शरीरावरून सात वेळा सिंदूर फिरवून शमीच्या झाडाच्या मुळाशी तुम्ही अर्पण करू शकता. त्यामुळे त्यांचे आजारपण हे लवकर बरे होईल. जे लोक खूप दिवसांपासून आजारी आहेत किंवा तुम्हाला आजारापासून दूर राहायचे आहे, आजारपण तुमच्या घरात येऊच नये असे वाटत असेल तर शमीच्या झाडाच्या मुळाशी सिंदूर नक्की टाका. खूप दिवसाची इच्छा मनोकामना पूर्ण करायची आहे तर मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तुम्ही हा मंत्र म्हणत शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुम्ही याचा परिणाम नक्की त्याच वेळेला पाहू शकता. जसजसे तुमची मनोकामना पूर्ण होईल, तुमची दरिद्रता देखील नष्ट होईल. तर मंत्र कोणता आहे पुढे बघूयात. मम मनोरथे कुर्यंता मम दारिद्र्यनाश मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना च्या झाडाला स्पर्श करायचा आहे. केल्याने तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना निश्चितच लवकरात लवकर पूर्ण होतील. तुमची पैशाची अडचण संपून जाईल, तुमची दरिद्रता नष्ट होईल. त्यानंतरचे पुढचे वृक्ष आहे ते म्हणजे परिजात वृक्ष. परिजाताचे वृक्ष समुद्र मंथनातून उत्पन्न झाले होते आणि तो वृक्ष देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापित करण्यात आला होता. हा वृक्ष श्रीकृष्णाने मानव कल्याणासाठी लोकावर आणला होता. जो वृक्ष आहे त्यालाही लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे. लक्ष्मी समुद्रातून उत्पन्न झाल्या होत्या आणि त्याबरोबरच परिजात वृक्ष देखील समुद्रातूनच उत्पन्न झालेले आहेत. वृक्ष माता लक्ष्मीची बहीण म्हणून ओळखली जाते असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की कोणताही मनुष्य असो, त्याच्या शरीरात कितीही थकवा असो, शरीरामध्ये खूप जास्त थकवा जाणवत असेल तर जातकाच्या वृक्षाला संध्याकाळी स्पर्श करून नक्की या. वृक्षाच्या खाली तुपाचा दिवा लावा आणि याच्या मुळाशी चिमूटभर सिंदूर टाका. अशी सिंदूर टाकल्याने तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतील. हे परिजात वृक्ष आपण देवी स्वरूप म्हणवले जातात. ज्या सर्व प्रकारच्या अडचणी तुम्ही दूर करा, ग्रहदोष, त्याचबरोबर कोणती नकारात्मक ऊर्जा असेल आणि नजरदोष असेल तर सर्व काही तुम्ही दूर करा. अशा प्रकारे त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता अखंड आमच्या जीवनात नांदावी, आमच्या घरामध्ये राहावी, अशा प्रकारे त्यांना अशी प्रार्थना करायची आहे. प्रकारे आज अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जर या तिन्ही झाडांना स्पर्श केला आणि या तिन्ही झाडांची मनोभावे पूजा करून त्यांच्यासमोर तुमच्या इच्छा व्यक्त करून प्रार्थना जर केली तर तुमच्या आयु आयुष्यात खूप पैसा येणार, तुम्ही करोडपती व्हाल आणि तुमचं नशीब नक्की बदलेल. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.